मित्रांनो, ज्यांना शेअर मार्केटमध्ये प्रोफेशनल ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट शिकायचं आहे अशा प्रत्येकासाठी आपला तीन महिन्याचा Master in Trading and Investment नावाचा कोर्स आहे. ह्या मास्टर कोर्समध्ये मित्रांनो आपण शेअर मार्केटबद्दल एकदम डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मित्रांनो आपला हा मास्टर कोर्स तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि ह्या मास्टर कोर्समध्ये एकदम आपण झिरोपासून एंडपर्यंत म्हणजे ए टू झेड सगळ्या गोष्टी शून्यापासून आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. जे लोक नवीन आहेत, ॲक्च्युअलमध्ये ट्रेडिंग करतायत पण ट्रेडिंगमध्ये लॉस होतोय, अशा प्रत्येकासाठी मित्रांनो हा आपला एम टी आय म्हणजे मास्टर कोर्स हा एक वरदान ठरणार आहे. मित्रांनो, आपल्या ह्या तीन महिन्याच्या ऑनलाईन कोर्समध्ये आपण शिकणार आहोत equity market, commodity market, currency market, trading techniques, strategies, demat account, trading software, future, option, ऑप्शनच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज, म्युच्युअल फंड म्हणजे ए टू झेड सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण शेअर मार्केटबद्दल ह्या आपल्या एम टी आय कोर्समध्ये, मास्टर कोर्समध्ये डिटेलमध्ये शिकणार आहोत. त्याचबरोबर आपण चार ट्रेडिंग सेटअप म्हणजे मागच्या पंधरा वीस वर्षाच्या अनुभवामधून आम्ही असे चार ट्रेडिंग सेटअप मित्रांनो स्ट्रॅटेजीज तयार केलेल्या आहेत. Intraday trading setup, swing trading setup, positional trading setup, long term delivery investment setup, म्हणजे ज्याला ज्या पद्धतीने ट्रेडिंग करायचं आहे अशा प्रत्येकासाठी मित्रांनो आपण एक सेपरेट स्ट्रॅटेजीज आपण डेव्हलप केलेल्या आहेत. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःच्या हाताने ट्रेड करू शकता. कुठल्या रेटला स्टॉप लॉस लावायचा, कुठल्या रेटला टार्गेट लावायचं, एंट्री कधी, एक्झिट कधी, हा कोर्स केल्यानंतर हा प्रत्येक डिसिजन तुम्ही स्वतः घेऊ शकता. कोर्स केल्यानंतर तुम्हाला दुसरी कोणाचीही मदत मित्रांनो घ्यायची गरज नाही. असा प्रत्येकाला मित्रांनो जे लोक हाऊसवाईफ आहेत किंवा जे लोक स्टुडंट आहेत, जे लोक ॲक्च्युअलमध्ये आत्ता बिझनेस करतायत किंवा जॉब करतायत, असा प्रत्येकजण प्रत्येक शिफ्टमध्ये असणारा माणूस मित्रांनो हा आपला शेअर मार्केटचा कोर्स करू शकतो. कारण आपण याच्यामध्ये फ्लेक्झिबल टायमिंग ठेवलेला आहे. ज्यांना डे शिफ्ट असते किंवा ज्यांना इव्हिनिंग शिफ्ट असते किंवा ज्यांना नाईट शिफ्ट असते अशा प्रत्येकाला सकाळीसुद्धा लेक्चर असतात, संध्याकाळीसुद्धा लेक्चर असतात. प्रत्येक व्यक्ती घर बसल्या पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने सुद्धा हा आपला कोर्स करू शकतो. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा मित्रांनो पूर्ण कोर्स एकदम व्यवस्थित तुम्हाला हंड्रेड पर्सेंट समजून जाईल. किंवा ज्यांना ऑफलाईन ट्रेनिंग करायचं आहे अशा लोकांसाठी आपल्या हेड ऑफिसला पाच दिवसांचं फुल डे ट्रेनिंग असतं, प्लस तीन महिने घर बसल्या ऑनलाईन ट्रेनिंग असतं. असा हायब्रिड पद्धतीने सुद्धा आपला हा कोर्स मित्रांनो तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. तर ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं आहे, शेअर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने एक इन्कम सोर्स जनरेट करायचा आहे, अशा प्रत्येकाला मित्रांनो हा मास्टर कोर्स एक वरदान ठरणार आहे. आपल्या मास्टर कोर्सला मित्रांनो ॲडमिशन घेण्यासाठी लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती लगेच कॉल करा. आपला नंबर सेव्ह करून ठेवा आणि खाली दिलेल्या मित्रांनो लिंकवरती क्लिक करा. आपली Bharti share market dot com ही वेबसाईट व्हिजिट करा आणि मित्रांनो लगेच आपल्या मास्टर कोर्सला ॲडमिशन घेऊन एक सक्सेसफुल ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट जर्नी भारती शेअर मार्केटसोबत मित्रांनो सुरू करा. Thank you.